नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण रेसिपी नाही करणार आहोत, तर आज आपण करणार आहोत एक घरगुती उपाय. कधी कधी काय होतं, कपड्यांमधून एखादा ढेकूण येतो किंवा आपण कुठे गेलो तर आपल्या अंगावर ढेकूण येऊ शकतो. कधी कधी खूप जुन्या वस्तू लाकडाच्या असतील तर त्याला ढेकूण लागतात. तर आपण प्रेस कंट्रोल करतो, पण कसं आहे, सारखं आपण करू शकत नाही. त्याची अंडी बारीक राहतात, ती छा ती चांगली अशी खरडवून काढायला लागतात तरच ते मरतात सगळी. तर पण आपण सारखं ते करू शकत नाही, कारण का माहिती, घरामध्ये लहान मुलं असतात, म्हातारी माणसं असतात, त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. तर आज आपण बघणार आहोत घरगुती उपाय ढेकणांसाठी. तर हा स्प्रे तुम्ही जर मारला ना, आठ आठवडाभर तुम्ही संध्याकाळचा मारला तर बघा तुम्हाला किती फायदा होऊ शकतो. तुम्हाला कळेल की आपले घरातले ढेकूण नाहीसे झालेले आहेत, ढेकणांचा खूप त्रास होतो. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. कधी कधी काय आपण काय करायचं माहिती आहे, रो रोजमेरी तेल, लव्हेंडर तेल आणि निलगिरी तेल हे तिन्ही तेलं मिक्स करून आपण स्प्रे करू शकतो. किंवा काहीच नाही तर आता आपण लिंबाचा पालाचा दाखवतो. हा लिंबाचा पाला आहे ना, तो ताजा फ्रेश घ्यायचा आहे. इथे मी पुदिनाची पानं घेतलेली आहेत. तर हा लिंबाचा पाला आहे ना, तुम्ही फ्रेश ताजा स्वच्छ पुसून वगैरे कपाटांमध्ये ठेवू शकता, कपड्यांमध्ये ठेवू शकता, गाद्यांमध्ये ठेवू शकता. ढेकणांना कसं एकदम उग्रवास चालत नाही. तर आता ह्याचं आहे ना, तर ह्याचा तुम्ही रस काढून पण गाळून घेऊन स्प्रेमध्ये भरायचं भरू शकता. किंवा आता काय झालं माहिती आहे, मार्केटमध्ये असं कडूलिंबाचं तेल मिळतं, एक ऐंशी रुपये बॉटल आहे. आपल्याला एवढी लागत नाही, पण हे घरात असावं. तर ह्यानी स्प्रे सुद्धा तुम्ही घरामध्ये माशा वगैरे त्रास कमी होईल. त्याच्यामध्ये थोडासा कापूर वगैरे टाकला तर माशांचा त्रास पण कमी होईल. तर ही लिंबाचं कडूलिंबाचं तेल तुम्ही नक्की घरी ठेवा. एक ऐंशी रुपयाचं बॉटल आहे, आपल्याला हे याला तर एवढी लागत नाही, पण मधून मधून आपण स्प्रे करू शकतो ना. तर आणि आता आपण काय करायचंय, पुदिन्याचं पुदिन्याची पानं सुद्धा उग्रवास असतो, त्याच्यामुळे पुदिन्याचा रस सुद्धा आपण काढून गा गाळून त्याच्यात घालणार आहोत. किंवा तुम्ही गाद्यांमध्ये वगैरे आणखी कशात असेल तर पुदिन्याची ताजी पानं तुम्ही उशांमध्ये, गाद्यांमध्ये, कपड्यांमध्ये ठेवू शकता, जेणेकरून त्या वासाने ते मरू शकतं. कांद्याचा रस तुम्ही काढून स्प्रे करू शकता. त्यांना जेवढे उग्रवास असेल त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्याच्यामुळे ते मरतात. तर आता आपण साधा सोपा पटकन होणारा उपाय आपण बघूया. तर प्रथम आपण पाणी घेऊया, हे साईडला ठेवूया आपण. आता एका भांड्यामध्ये आपण अर्ध ग्लास पाणी घेतले. त्याच्यानंतर थोडंसं आपण याच्यामध्ये निलगिरीचं एक चमचाभर तेल घालायचंय. निलगिरीच्या तेलाला पण खूप असा उग्र वास असतो, त्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. आता इथे आपण पुदिन्याचा रस काढून घेतलाय, म्हणजे कच्चा पुदिन्याची पानं वाटलेली आहे, थोडंसं पाणी घालून आणि गाळून घेतलेलं आहे. तर इथे पुदिन्याचं आपण पाणी ओतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं वॉशिंग पावडर घालायची आहे.
छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण लिंब कडुलिंबाचं तेल आणलेलं आहे, ते काय फार महाग नाही आहे, तुम्ही मेडिकलमध्ये कुठेही मिळतं. आपल्याला दोन चमचे घालायचं आहे. या वासाने त्यांना खूप त्रास होतो श्वास घ्यायला आणि ते मरतात. तुम्ही करून बघा हा उपाय, नक्की खात्रीचा आहे, तुम्ही नक्की करून बघा. याच्यात आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. ह्याच्यात तुम्ही डेटॉल घातला तरी चालेल आणखीन. आता हा झाला आपला आपला झटपट असा स्प्रेसाठी घरगुती उपाय. आता हा काय करायचा, आपण स्प्रेमध्ये भरून ठेवायचा. कुठली एक बॉटल घ्यायची आणि स्प्रेमध्ये हा भरून ठेवायचा. तर हा मी असा स्प्रेमध्ये भरून ठेवते सगळा. स्प्रेमध्ये मी सगळं ओतलेलं आहे आपण जे काही बनवलं ते. आता हे आपण झाकण घट्ट लावायचा आणि ह्याने कसं आहे आपल्या घरच्यांना वगैरे असा काही त्रास होणार नाही श्वसनाचा वगैरे झाला तर आपले ढेकणं मरतील. एक आठ दिवस एक आठ दिवस आठ दिवस सतत तुम्ही मारला तर ढेकणं पण मरून जातील, त्यांचा नायनाट होऊन जाईल. आणि साधा सोपा घरगुती उपाय. त्याशिवाय आपण हा लिंबाचा पाला पण सगळीकडे आपण कपड्यांमध्ये ठेवणार आहोत, पुदिन्याची पानं घालून ठेवणार आहोत. तुम्ही जेवढा असा उग्र वास येईल ना तेवढं ते पटापट मरून जातात. तर हा घर घरगुती उपाय तुम्हाला कसा वाटला? हा स्प्रे आता तुम्ही सगळीकडे स्प्रे करू शकता, म्हणजे गाद्यांमध्ये, कपड्यांमध्ये, उशांमध्ये आणि जिथे तुम्हाला वाटतंय तिथे जे ढेकूण निर्माण झाले तिथे सगळीकडे तुम्ही हा स्प्रे संध्याकाळच्या रात्रीच्या वेळी तुम्ही हा स्प्रे करू शकता. याने काही त्रास होणार नाही, कारण याच्यामध्ये आपण निलगिरीचं तेल घातलेलं आहे, कडुलिंबाचं तेल घातलेलं आहे, शिवाय आपण पुदिन्याचा रस घातलेला आहे, त्यामुळे हे ह्याच्याने आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याच्यामुळे मच्छर पण येणार नाही, माशा पळून जातील ह्या वासाने. तर तुम्ही हा उपाय कसा वाटला मंडळी, तर तुम्ही नक्की करून बघा हा उपाय. ढेकणावर हा जालिम उपाय आहे, नक्की करून बघा. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद. आणि snehalata's lifestyle जाऊन नक्की बेल बटन दाबा.